सर्व अंगणवाडी ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर पहा, आज पोषण ट्रॅकरमध्ये नवीन अपडेट उपलब्ध झाला आहे 23.8. तर या नवीन अपडेटमध्ये काही नवीन उपलब्ध झालं आहे का याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर ताई, या नवीन अपडेटमध्ये आपणासाठी नवीन कोणतंही काम ॲड केलेलं नाही किंवा नवीन कोणतेही याच्यामध्ये फंक्शन आलेलं नाही आहे अपडेटमध्ये. हे जे अपडेट आहे ते फक्त याच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे की जे आपल्याला FRSची प्रक्रिया करण्यासाठी काही प्रॉब्लेम येत होते ते सर्व अडचणी या अपडेट 23.8मध्ये दूर झालेल्या आहेत. तसेच आपल्याला जे काही म्हणजे संभ्रम निर्माण होत होता की एका लाभार्थ्याचे फोटो काढायचे तरी किती वेळा आणि फेस ऑथेंटिकेशन करत असताना कितीही वेळा तुम्ही ऑथेंटिकेशन करायला गेलात तर त्या प्रत्येक वेळेस तुमच्यासमोर कॅमेरा ओपन होत होता, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होत होता की एका लाभार्थ्याचे फोटो काढायचे तरी किती. तर हा देखील इथं प्रश्न तुमचा मिटवण्यात आला आहे पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेटनुसार. तर पहा, मी तुम्हाला THR वितरण करून या नवीन पोषण ट्रॅकरच्या अपडेटनुसार दाखवते. तर पहा, THRच्या पर्यायावरती आपण जाऊया, त्यानंतर आपण माता सिलेक्ट करूया. तर पहा, इथं तुम्हाला जे पूर्वी मी तुम्हाला एकदा THR वितरण करून दाखवते. आपण 25 दिवस निवडूया, त्यानंतर पाकिट संख्या 4 करूया. तर पहा, हा जो वरील ऑप्शन आहे हा, याच्यावरती आपण जेव्हा जात होतो, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की ज्या लाभार्थ्याच्या समोर तुमचं असं पेज ओपन होत आहे त्याच्यासाठी हा वरचा पर्याय तुम्ही निवडू नका, तर कुठला हा खालचा पर्याय निवडा. तर हेच अपडेट ह्या पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेटनुसार आलेलं आहे. जर ह्या अपडेटनुसार तुम्ही वरील पर्यायावरती कितीही वेळा टच केला तरी हा वरील पर्याय तुम्ही टच होत नाही आहे, कारण आपल्याला एकदा फेसचं ऑथेंटिकेशन केल्यानंतर प्रत्येक वेळेस त्या लाभार्थ्याचा फोटो घेण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, हा जो खालचा पर्याय आहे याच्यावरती टच केल्यानंतर तुमचं THR वितरण होणार आहे. तर आम्ही करून तुम्हाला दाखवते. तर पहा, फक्त आपण पाकिट संख्या 25 दिवस 25 आणि पाकिट संख्या 4 निवडली आहे. त्यानंतर मी वरील पर्यायावरती टच करण्याचा प्रयत्न करते, परंतु होत नाही, कारण तिथं त्यांनी एक रेड पण झालेला आहे हा पर्याय की याच्यासाठी हा रेड झाला आहे की तुम्ही या पर्यायाचा वापर करा. तर चला, मी या पर्यायावरचा वापर करते आणि पहा, पुढे जा, हा पर्याय उपलब्ध झाला आहे. पुढे गेल्यानंतर पहा, THR वितरण या लाभार्थ्याचं झालेलं आहे. त्यानंतर या नवीन अपडेटमध्ये आणखीन काही नवीन दिलेलं आहे. तर जे आपल्याला KYC करत असताना जी स्क्रीन पांढरी होत होती ते देखील या पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेटनुसार हा आपला प्रश्न सुटल्या आहे. आणि काही ताईंच्या मला कमेंटही येत होत्या, त्यांना देखील मी सांगितलं होतं की या 1-2 दिवसामध्ये आपल्याला पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट उपलब्ध होईल, त्यावेळेस आपली स्क्रीन पांढरी होणार नाही. कारण की ज्या वेळेस पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये वरून सिस्टममध्ये काही त्यांच्या बदल करण्यास सुरुवात झालेली असते किंवा बदल करण्यास चालू असतं, त्यावेळेस आपल्या ॲपमध्ये ही स्क्रीन पांढरं होणं किंवा वजने व्यवस्थित न भरली जाणं, फोटो कॅप्चर न दाखवणं, हे असे समस्या आपल्याला येतात. परंतु कधी जेव्हा त्यांचं काहीतरी पोषण ट्रॅकरच्या ॲप्लिकेशनमध्ये काम चालू असतं आणि या अपडेटनुसार आपल्याला 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं FRS face capture करण्यासाठी देखील पांढरी स्क्रीन येणार नाही. त्यानंतर जे आपली 6 महिने ते 3 वर्षांची बालकं होती आणि दुसरा एक याच्यामध्ये त्यांनी अपडेटमध्ये एक उपलब्ध करून दिलेला आहे आपल्यासाठी, ते म्हणजे जेव्हा आपण त्याच लाभार्थ्याचा फोटो घेत होतो, सेम लाभार्थ्याचा, म्हणजे पहिला फोटो आहे त्याच लाभार्थ्याचा जरी आपण दुसरा फोटो घेतला तरी तो मिसमॅच होत होता आणि फोटो मॅच होत नव्हता आणि रिकॅप्चर म्हणजे पुन्हा फोटो काढा असा पर्याय आपल्यासमोर येत होता. ते देखील या नवीन अपडेटने तो देखील प्रश्न आपला मिटला आहे. आता अशा प्रकारची अडचण आपल्याला येणार नाही आहे. फोटो कॅप्चर होणार आहे, मॅच होणार आहे आणि वारंवार फोटो काढण्याची आपल्याला गरज लागणार नाही. तर पहा, याच्यामध्ये नवीन काय आलेलं आहे, तर THRच्या पर्यायामध्ये आपणाला प्रत्येक वेळेस फेस ऑथेंटिकेशन करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर eKYC करत असताना जी पांढरी स्क्रीनचा प्रॉब्लेम होता ते देखील दूर झाला आहे. 6 महिने ते 3 वर्ष आणि 3 वर्ष ते 6 वर्ष या बालकांचा देखील सर्वांचा हा प्रॉब्लेम दूर झाला आहे. आता तुम्ही काम करत असताना तुम्हाला पांढऱ्या स्क्रीनचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही पटपट फेस कॅप्चर आणि फेसचं व्हेरिफिकेशन करून हे काम तुमचं संपवू शकता. त्यानंतर 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांची जी eKYC आहे किंवा फेस कॅप्चर कुणाचं करायचं किंवा कसं करायचं या संदर्भातला देखील मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ उपलब्ध करून देईल. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे फक्त हा व्हिडिओ पोषण ट्रॅकरचं जे नवीन अपडेट आला आहे 23.8 आणि जी पांढऱ्या स्क्रीनचा आपली समस्या होती ती दूर झाली आहे. THR डिस्ट्रीब्युशनमध्ये जो पर्याय उपलब्ध झाला आहे त्या माहितीसाठीच होता. त्यानंतर मी तुम्हाला 3 ते 6 वर्षातील वयोगटाचं eKYC face capture कोणाचं करायचं, लाभार्थ्याचं करायचं, मुलांचं करायचं की पालकांचं करायचं किंवा कशी त्याची प्रक्रिया करायची, हा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की उद्या घेऊन येण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.